बंजारा वंजारा एकच आहे का?
म्हणजे एकीकडे चांगला कार्यक्रम तुम्हाला दाखवता येत नाही माध्यमांना. बंजारा आणि वंजारा ही जात म्हणून वेगळी आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बंजारी बंजारी एक नाही असा लढा आम्हाला लढावा लागला. याच सोलापूरमध्ये आमचे पवार साहेबांनी गोपीनाथ मुंडेची काला धरली होती आणि आम्ही मोठा लढा या 33 वर्षापूर्वी हा जो लढा आम्ही लढला, जिंकला. ते Dhananjay Munde त्यावेळेस लहान होते, 10-15 वर्षात, त्यांना माहीत नाही. आणि केव्हा एवढंच नाही, त्याच्यावर मी पुस्तक लिहिलेलं आहे, कोर्ट कचेऱ्या केलेलं आहे, डॉक्टर वाधवा कमिटी नेमली आणि सांगितलं की वंजारा आणि बंजारी वेगवेगळे आहे. आणि त्यामुळे मी असं म्हणायला काही हरकत नाही की या इश्यूवरच मला बंजाराचं नेतृत्व मिळालेलं आहे. तर बंजारी आणि बंजारी कुठल्याही परिस्थितीत एक होऊ शकत नाही. आणि म्हणून Dhananjay Munde हे चुकीचे बोलले आहेत, त्यांनी आपली दुरुस्ती करावी, माफी मागावी आणि अशा पद्धतीने आरक्षणमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नये. याच्यापूर्वी झालेला आहे, त्याच्यासाठी आम्हाला म्हणजे फार मोठा लढा उभा केला होता आम्ही एक दिवस आणि प्रदीर्घ लढा चालला. मी मकराम पवार, आमचे पवार साहेब होते, असे आमचे अनेक लोक इथे उपस्थित आहे. मी प्रत्येकाचं नाव घेणार नाही, परंतु हा लढा आम्ही लढलेला आहे. बंजारी बंजारी कदापि एक होऊ शकत नाही.
काय विरोध करावा हे माझ्या हातात नाही आहे. मुद्दा हा आहे की स्थानिक पातळीवरती आम्ही कशा पद्धतीने राहतो आणि आम्ही बोलताना वागताना बंजारा आणि वंजारा ही जात म्हणून वेगळी आहे, बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या बंजारा समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे. त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे सुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे. त्यामुळं लक्षात घ्या की कुठंतरी एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागावं आणि तो कार्यक्रम म्हणजे एकीकडे चांगला कार्यक्रम तुम्हाला दाखवता येत नाही माध्यमांना, काहीतरी झालं पाहिजे ना, त्याच्याशिवाय तुमचा TRP वाढत नाही. तर असे जी काही आहेत विघ्न संतोषी लोक ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात. आता इथंही बऱ्याच बंजारा समाजाचे लोक, त्यांना जर विचारलं तर आम्ही म्हणताना बंजारा वंजारा एक अशा संबंधित विषय आहे, कारण आम्ही भटके आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.